नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. दत्त जयंती जवळ आली आहे आणि दत्त जयंती कधी साजरी करायची, 14 तारखेला की 15 तारखेला, दत्त जयंतीचा उपवास कधी धरायचा, त्याचप्रमाणे ज्यांचं गुरुचरित्र पारायण चालू आहे, ज्यांनी घरी पारायण केलं आहे त्यांनी त्याचं उद्यापन कधी करायचं, बरेच प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारले जातात. त्या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपल्या कॅलेंडरनुसार दत्त जयंती ही 14 तारखेला शनिवारी दिली आहे, कारण पौर्णिमा शनिवारी दुपारी लागत आहे आणि रविवारी दुपारी संपत आहे. तर बघा, आपल्या दिंडोरी प्रणित जे कॅलेंडर आहे त्या कॅलेंडरमध्ये दत्त जयंती 15 तारखेला साजरी करायची असं सांगितलेलं आहे. दिंडोरी प्रणित जे कॅलेंडर आहे त्यामध्ये सर्व बरोबर माहिती दिलेली असते. यावर्षी पौर्णिमा तिथी ही 2 दिवस आलेली आहे. पौर्णिमा शनिवारी 14 तारखेला दुपारी 4:59 लागत आहे आणि ही पौर्णिमा 15 तारखेला दुपारी 2:31 संपणार आहे. आपण दत्त जयंती ही पौर्णिमा तिथी चालू असताना साजरी करत असतो. तर सूर्याने बघितलेली जी पौर्णिमा आहे ती 15 तारखेची पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण 15 तारखेला दत्त जयंती साजरी करायची आहे. त्याचप्रमाणे दत्त जयंतीचा उपवास आपल्याला 15 तारखेला धरायचा आहे आणि तो 16 तारखेला सोडायचा आहे. पौर्णिमा तिथी ही 15 तारखेला साजरी केली जात असल्यामुळे दत्त जयंती देखील आपल्याला पौर्णिमेच्या दिवशीच साजरी करायची असते. पौर्णिमेच्या दिवशी 15 तारखेला दत्त जयंती दुपारी 12:39 साजरी केली जाते. बघा, दुपारी 12:39 दत्त गुरूंचा जन्म झाला होता. दत्त जयंती कशी साजरी करायची, कोणत्या सेवा करायच्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर अपलोड झालेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहू शकतात. त्यानंतर बघा, ज्यांनी गुरुचरित्र पारायण 9 तारखेला चालू केलं असेल त्यांचं बघा 15 तारखेला वाचन पूर्ण होणार आहे आणि 15 तारखेला आपल्याला उद्यापन करायचं नाहीये. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये उद्यापन हे सांगताही 16 तारखेला आहे, कारण 15 तारखेला दत्त जयंती आहे आणि दत्त महाराजांचा उपवास असल्यामुळे आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन कसं काय करू शकतो? दत्तगुरू आपला नैवेद्य ग्रहणच करणार नाही, म्हणून त्या दिवशी उद्यापन करायचं नाहीये. ज्यांनी घरी गुरुचरित्र पारायण चालू केलं असेल, ज्यांनी 9 तारखेला चालू केलं असेल त्यांचं 15 तारखेला वाचन पूर्ण होणार आहे आणि तुम्ही घरी देखील 16 तारखेला तुमच्या गुरुचरित्र पारायणाची सांगता करायची आहे. ज्यांनी 9 तारखेच्या अगोदर गुरुचरित्र पारायण सुरू केलं आहे, जसं की 8 तारखेला, त्यांचं जर का उद्यापन सांगता किंवा वाचनाची शेवटची शेवटचा दिवस हा 14 तारखेला येत असेल तर त्यांनी 14 तारखेला उद्यापन केलं तरी चालेल, कारण 14 तारखेला आपण दत्त जयंती साजरी करणार नाही, 15 तारखेला करणार आहोत. 15 तारखेला उपवास असणार आहे. 15 तारखेला आपला नैवेद्य महाराज ग्रहण करणार नाही, त्यामुळे आपण 16 तारखेला उद्यापन करायचं आहे. ज्यांनी गुरुचरित्र पारायण हे आधीमध्ये चालू केले असेल त्यांचा जो 7वा दिवस येईल त्या 7व्या दिवशी त्यांनी त्यांचं वाचन पूर्ण करून त्याचं उद्यापन हे करायचं आहे. बघा, वर्षातून फक्त एकदा दत्त जयंती येते आणि दत्त जयंतीच्याच दिवशी, दत्त जयंतीच्याच वेळेस आपण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे 8व्या दिवशी करत असतो. एरवी आपण या पारायणाचं उद्यापन हे 7व्या दिवशी करत असतो. ज्यांना 7व्या दिवशी काही अडचण असेल, काही कामामुळे जमलं नाही तर त्यांनी 8व्या दिवशी उद्यापन केलं तरी चालणार आहे. आता बऱ्याच जणांचा असा प्रश्न आहे की पारायण काळात आपण कांदा लसूण खात नाही, मग स्वयंपाक उद्यापनाचा जो आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्यात कांदा लसूण घालायचा का? तर बघा, त्यामध्ये देखील आपल्याला कांदा लसूण घालायचा नाहीये. त्यानंतर बऱ्याच जणांकडनं छोट्या छोट्या चुका ह्या काळात झालेल्या आहेत. आता काहींकडनं गादीवर बसल्या जातं, काहींकडनं बघा 4 नंतर वाचन झालं असेल, काहींनी 2 वेळेत वाचन केलं असेल. तर ह्या चुका तुम्ही जर का पहिल्यांदा गुरुचरित्र पारायण करत असाल तर तुमच्याकडनं होऊ शकतात आणि ह्या चुका कळत न कळत झालेल्या चुका असतात. या चुकांचं प्रायश्चित्त म्हणूनच आपण गुरुचरित्र पारायण सुरू असताना रोज संध्याकाळी झोपण्यापूर्वी एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करत असतो. आता जे गुरुचरित्र पारायण सारखं सारखं करतात त्यांना हे नियम माहिती असतात, त्यांच्याकडनं ह्या चुका होत नाही. परंतु जे नवीन पारायण करत असाल त्यांच्याकडनं कळत न कळत ह्या चुका होऊ शकतात. शेवटी बघा, आपण देव नाही, आपण मनुष्यच आहोत, आपल्याकडनं ह्या चुका होणार आहेत. तरी देखील आपण हे नियम लक्षात ठेवून हे पारायण करायचं आहे. जरी चुका झाल्या असतील तर आपण दत्तगुरूंना, स्वामीगुरूंना प्रार्थना करायची आहे, हात जोडून नमस्कार करायचा आहे, चूक झाली ती सांगायची आहे आणि त्या चुकीची तुम्हाला माफी मागायची आहे आणि झोपताना तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. रोज तुम्हाला फलश्रुती म्हणायची गरज नाही, तुम्ही शेवटच्या दिवशी विष्णू सहस्रनाम स्तोत्र आणि फलश्रुती म्हटली तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे बघा, गुरुचरित्राचं उद्यापन हे आपल्याला सकाळी करायचं असतं. तुम्ही जर का 7व्या दिवशी तुमचं गुरुचरित्राचं वाचन करून उद्यापन करणार असाल तर सकाळी 10:30च्या आरतीला तुम्हाला नैवेद्य तयार ठेवायचे आहेत. वाचन झाल्यानंतर तुम्ही नैवेद्य दाखवून आरती करू शकतात.
काही जणांचा हा प्रश्न होता की आम्ही उद्यापन संध्याकाळी करू का? तर गुरुचरित्र ग्रंथाचं पारायणाचं उद्यापन हे संध्याकाळी करत नाही. तुम्हाला दुपारी 12 वाजेच्या आतमध्ये हे उद्यापन करायचं आहे. एखाद्याला 12 वाजू शकतात किंवा 12 नंतर त्यांना 1-2 वाजू शकतात, परंतु हे उद्यापन संध्याकाळी केलं जात नाही. उद्यापन तुम्हाला हे सकाळीच करायचं आहे. या व्यतिरिक्त जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.